आपण पाहत आहात Satyadarshan News.
तुरुंगातून सरकार चालवेल पण राजीनामा देणार नाही, केजरीवालांची स्पष्ट भूमिका. भाजपा आम आदमी पक्षाला घाबरत आहे, त्यामुळेच आमच्यावर सातत्याने आरोप केले जात आहेत. राजकीय कटकारस्थान रचून आमच्या नेत्यांना तुरुंगात टाकले, मात्र आम्ही घाबरणारे नाही. मी तुरुंगातून सरकार चालवेल पण राजीनामा देणार नाही, अशा शब्दात राजधानी दिल्लीतील मद्य घोटाळ्याशी संबंधित प्रकरणात जामिनावर असलेले मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी भूमिका स्पष्ट केली आहे. एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत ते म्हणाले, देश अतिशय कठीण टप्प्यातून जात आहे. अशीच परिस्थिती कायम राहिल्यास भारताचा समावेश हुकुमशाही राष्ट्रामध्ये होईल. केंद्रातील सरकारने झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांना तुरुंगात टाकले. त्यानंतर मला अटक झाली. मला आणि माझ्या सहकाऱ्यांवर खोटा खटला दाखल करण्यात आला. यावेळची निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे. केंद्रातील सरकार बदलणे लोकशाही टिकवण्यासाठी आवश्यक आहे. लोक माझ्यावर खुर्चीला चिकटून राहण्याचा आरोप करतात. मी कधीच खुर्ची किंवा पदाचा लोभ दाखवला नाही. मी आयकर आयुक्त असताना माझी नोकरी सोडली आणि 10 दिवस दिल्लीतील झोपडपट्टीमध्ये काम केले. यावेळी मी मुख्यमंत्रिपदाचा राजीनामा देणार नाही, कारण हा माझ्या संघर्षाचा भाग आहे. जर मी आज राजीनामा दिला तर ते ममता बॅनर्जी आणि पिनाराई विजयन यांचे सरकार पाडतील.